श्रीगोंद्यात नगरपालिकेची स्थापना व्हावी यासाठी जेव्हा आंदोलन केले जात होते, त्याचवेळी नगरपालिका नको म्हणून प्रति आंदोलन सुद्धा झाले होते. या प्रति आंदोलनाचे नेतृत्व केले होते नगर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे तत्कालीन सभापती श्री मल्हारराव घोडके यांनी. ग्रामपंचायत कायम राहावी, पालिका नको असे म्हणणारे ते एकमेव नेते होते. या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी श्रीगोंद्यात मोर्चा काढला होता. मोर्चास घोडके समर्थकांचा मोठा प्रतिसाद होता. नगरपालिका का नको हे सांगताना श्री घोडके यांनी विविध तर्क आणि उदाहरणं दिली होती. नगरपालिका झाली म्हणजे जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे विकास होईल या भ्रमात राहू नका, असे ते म्हणत. उलट पंचायत राज व्यवस्थेत दिल्लीहून थेट निधी ग्रामपंचायतच्या खात्यात वर्ग होण्याचे आश्वासन तेव्हा दिल्लीतील केंद्र सरकार देत होते. याद्वारे गावाचा विकास होईल, ग्रामपंचायतीला सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा फायदा होईल. नगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर काय समस्यांना सामोरे जावे लागेल हे सांगताना श्री घोडके हे पाथर्डी शहराचे उदाहरण देत होते. कारण श्रीगोंद्याच्या आधी तेथे नुकतीच नगरपालिका स्थापन झाली होती. तेव्हा पाथर्डी पंचायत समितीचे सभापतीपद रिक्त होते. त्यावेळी प्रभारी सभापती म्हणून श्री घोडके काही महिने पाथर्डीचे सभापती देखील होते. याच दरम्यान पाथर्डी नगरपालिका स्थापन झाल्यावर तेथील लोकांनी आनंद व्यक्त केला. मात्र पुढे हा आनंद फार दिवस टिकला नाही. श्री घोडके यांच्या दाव्यानुसार नगरपालिका स्थापन झाल्यावर किती समस्यांना सामोरे जावे लागते हे त्यांनी पाथर्डीमध्ये पाहिले होते. सबब श्रीगोंद्यात आम्हाला नगरपालिका नको, ग्रामपंचायत कायम ठेवा ही त्यांची आग्रही मागणी होती. अकलूजसारखी मोठी बाजारपेठ असणाऱ्या गावाने नगरपालिकेची मागणी केली नाही, यामागील कारणे समजून घ्या असे श्री घोडके यांचे म्हणणे होते. त्यांच्या या आंदोलनाला यश आले नाही. नगरपालिका स्थापना झाली. प्रशासक म्हणून शासनाने श्रीमती सुनंदा धावरे यांची नियुक्ती केली. काही महिने उलटले आणि श्रीगोंद्यात नगरपालिकेचा जाच काय असतो याचा नागरिकांना अनुभव येऊ लागला. बांधकाम परवानगी ग्रामपंचायत असताना सुलभ होती, ती किचकट झाली. आर्थिक भुर्दंड बसू लागला. इंजिनियरचा प्लॅन, साईड मार्जिन म्हणजे चहूबाजूंनी जागा सोडून बांधकाम करणे छोट्या जागाधारकांना रुचत नव्हते. विकास फी भरमसाठ झाली. घरपट्टी अवाच्या सवा वाढली. पाणीपट्टी वाढली. करवसुली मोहीम तीव्र झाली. पट्टी न भरल्यास नोटिसा येऊ लागल्या. नळजोड बंद केले जाऊ लागले.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारी जागेवर ज्या लोकांनी छोटे व्यवसाय उभारले होते त्याची पट्टी नगरपालिका वसूल करत होती. या छोट्या व्यावसायिकांना अतिक्रमण काढून टाकण्याच्या नोटिसा आल्या. शहरात पूर्वी जकात आकारणी नव्हती. नगरपालिका झाल्यावर शहराच्या चहूबाजूंनी जकात नाके झाले. शहरात येणारा सर्व विक्रीयोग्य माल जकात भरल्याशिवाय आत आणता येणार नाही याची सक्ती झाली. ज्यांनी जकात चुकवेगिरी केली त्यांचा पाठलाग होऊ लागला. भरमसाठ दंड किंवा छुपी तडजोड यातून श्रीगोंद्यातील व्यापारी त्रस्त झाले. जकात नाक्यावरून येणारी वाहने तपासण्याच्या नावाखाली अडवणूक होऊ लागली. विविध दाखले, उतारे, ना हरकत प्रमाणपत्र यासाठी भरमसाठ फी व किचकट कार्यपद्धतीने नागरिक वैतागले. श्री बजरंग औटी हे सरपंच असताना रस्त्यावर थांबविले तरी ते कागदपत्रांवर सह्या करत. त्या तुलनेने नगरपालिकेची कार्यपद्धती जनतेला जाचक वाटू लागली. 1994 साली नगरपालिकेची पहिली निवडणूक झाली. तत्पूर्वी 4 वर्षे पालिकेवर शासन नियुक्त प्रशासक होते. यापेक्षा माजी सरपंच औटी यांचा कार्यकाळ बरा होता, अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या. शिवाय नगरपालिका नको म्हणणाऱ्या श्री मल्हारराव घोडके यांचे म्हणणे किती दूरदर्शीपणाचे होते हे देखील श्रीगोंद्याने पाहिले. अनुभव हा घेतल्याशिवाय कळत नाही असे म्हणतात. श्रीगोंदेकर नागरिक नगरपालिकेचा अनुभव घेत होते. हळूहळू या अनुभवाची सवय झाली. नगरपालिकेची स्थापना हे न बदलणारे वास्तव होते. पुढे जनतेने ते स्वीकारले. अशा रीतीने श्रीगोंदा ग्रामपंचायत कायमची इतिहास जमा झाली. 1925 ते 1990 असे 65 वर्षांचे आयुष्य श्रीगोंदा ग्रामपंचायतीला लाभले. पुढील एपिसोडमध्ये पहा श्रीगोंदा नगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीची रंजक कथा.